एप्रिलला हे उद्घाटन होऊ शकलं असतं पण मोदीजींना एवढी घाई का आहे हे उद्घाटन करायची आपलं श्रद्धास्थान आहे पण एवढी घाई का सतरा एप्रिलला एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही हे साजरं करून घेऊ शकता पण एवढी घाई त्यांना पडली आहे कारण का त्यांना इलेक्शनपुरतीच हा हा शो करायचा आहे बाकी ह्याच्यामागे काही नाही नाही तर अजून म मंदिराचं बांधकाम पण पूर्ण झालं नाही आहे मग थोडंसं थांबा ना सतरा तारखेपर्यंत पण मुमे राम महायुतीच्या पत्रकार परिषद झाली आणि त्यांचा असा दावा आहे तिन्ही पक्षांचा की आम्ही जागा आहेत महाविकास आघाडी बरेच सांगत आहेत की लोक ह्या सरकारला महाराष्ट्रात खोके सरकारला थकले आहेत महाविकास आघाडी एकत्रित राहील एकत्रित लढेल आणि नक्की महाविकास आघाडी ह्या सत्ताधारींपेक्षा जास्त जागा लोकसभेत पण आणि विधानसभेत पण तुम्हाला जिंकताना दिस महायुतीचा दावा असा आहे नाही मी महाविकास आघाडीचा म्हणत होती की आम्ही सर्वात जास्त त्यांच्यापेक्षा जास्त आम्ही या ठिकाणी सीट्स शंभर टक्के जिंकणार आहोत कारण का आमचा एकच विरोधक आहे आणि तो म्हणजे आ, धर्म जात पात मतांची विभागणी करणारा जो पक्ष आहे भाजप आणि त्यांच्यासोबत जेवढे आहेत त्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही एकत्रित इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडी लढणार आहोत आणि तुम्ही तुम्हाला दिसेल महाराष्ट्रामध्ये लोकसभेत आणि विधानसभेत येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी बाजे तुमच्या विरोधकांना कुठं बघता तुम्ही लोकसभा या सगळ्या निवडणुकांच्या रंगणामध्ये त्यांच्या किती जागा येते असं वाटतं तुम्हाला समोरच्याशी ताकद त्यांना माहीत असू शकते सोलापूरसाठी तुम्ही महाराष्ट्रात ते कुठं ना आता मी म्हणाली महाराष्ट्रात विरोधक आमचं एकमेव फक्त भाजप आहे आणि त्यांच्या विरोधात लढणं हे हा ही आमची स्ट्रॅटेजी असणार आहे आज लोक पण वैतागले तुम्ही बघता अंगणवाडी चळवळ एवढी मोठी चळवळ आहे आपल्या महाराष्ट्रात ते सगळे त्यांच्या विरोधात जाते तर महाराष्ट्रामध्ये यश महाविकास आघाडीला